नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक सत्तावीस, शिवगौरी मिलाप. श्री गणेशाय नमः. ऋषींनी विचारले, वायुदेव आपल्या शरीराला दिव्य गौरवर्णांचे केल्यावर पार्वती मंदाचलावर गेली तेव्हा तेथील भवनद्वाराचे रक्षण करणाऱ्या गणेश्वरांनी काय केले? तिला पाहून शिवजींना काय वाटले? वायुदेव म्हणाले, मुनींनो, गिरिजेला येताना पाहून शिवप्रभूंना जो आनंद झाला त्याचे कोणीही वर्णन करू शकत नाही. पार्वती येणार आहे हे त्यांना आधीच माहीत होते. त्यांनी आपल्या गणांना तशा सूचनाही दिल्या होत्या. द्वारपाल तिची वाट पाहत होते. शिवजींनाही तिच्या भेटण्याची उत्सुकता होती. पार्वतीचे आगमन झाले तेव्हा द्वारपालांनी तिचे आनंदाने स्वागत केले. त्यांनी तिला तत्परतेने नमस्कार केला आणि बाजूने बाजूला उभे असलेल्या आतील गणांनीही तिला विनम्र भावाने वंदन केले. महालातील मुख्य दालनात शिवप्रभू बसले होते. पार्वतीने तेथे जाऊन त्यांना नमस्कार केला. त्यांनी तिला दोन्ही हातांनी वर उठवले. तिला आनंदाने गाढ आलिंगन दिले. त्यांच्या बाहुपाशातून सुटका करून घेऊन ती हसत हसत पलंगावर बसली. शिवजींनी तिला आपल्या मांडीवर घेतले आणि तिच्या हसऱ्या मुखाचे प्रेमाने अवलोकन करू लागले. तीही त्यांच्या वक्षस्थलावर विसावली. काही वेळ एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेतल्यावर शिवप्रभू म्हणाले, प्रिये, आता तुझ्या मनासारखे झाले ना? तू प्रसन्न आहेस ना? मला तुझ्याबद्दल फार काळजी वाटत होती. तुझ्या हट्टी आणि मानी स्वभावामुळेच तुला इतका त्रास झाला. मी तुझ्यावर पहिल्यापासूनच अत्यंत प्रेम करत आहे, पण त्याचा तुला विसर पडला. तुझं आणि माझं प्रेम सामान्य लोकांप्रमाणे नाही. आपल्या इतकी प्रगाढ प्रीती या जगात कोठेही पाहायला मिळत नाही. प्रिये, मी अग्निगिरी शिरावर प्रतिष्ठित आहे आणि तू सोमशिरावर प्रतिष्ठित आहेस. आपल्या दोघांमुळेच हे अग्निसोमात्मक विश्व स्थित आहे. आपण दोघेही स्वेच्छेने शरीर धारण करून जगाच्या हिताकरता संचार करतो. असे असताना आपण दोघे एकमेकांना अप्रिय झालो. आपल्या दोघांचा वियोग झाला तर जगाला आधार राहणार नाही. यात शास्त्र आणि युक्तीने निश्चित केलेला दुसरा हेतू आहे. हे स्थावर जंगमात्मक विश्व वाणी आणि अर्थमय म्हणजेच नामरूपात्मक आहे. तू अमृतमय वाणी आहेस आणि मी अमृतमय अर्थ आहे. हे दोन्ही प्रकारचे अमृत एक दुसऱ्यापासून कसे विलग होऊ शकते? तसे झाले तर जगाला वागर्थ रूप अमृत मिळणार नाही. तू माझ्या स्वरूपाचा बोध करणारी विद्या आहेस आणि मी तू दिलेल्या विश्वासपूर्ण बोधाने जाणण्यायोग्य परमात्मा आहे. अशा प्रकारे आपण दोघे क्रमशः विद्यात्मा आणि वेदात्मा आहोत. मग आपला वियोग होणे कसे शक्य आहे? जगाची उत्पत्ती आणि संहार या गोष्टी मी स्वतः ठरवून कधीच करत नाही. हे सर्व मी तुझ्या सांगण्यावरून करत असतो. त्यामुळेच मी स्वतंत्र असून मला ऐश्वर प्राप्त झाले आहे. तुझा वियोग झाल्यावर मला कुठले ऐश्वर?
हे सुंदरी, कुठल्याही अवस्थेत आपला वियोग होऊ शकत नाही. आपण निराळे राहूच शकत नाही. आता सुद्धा आपला थोडा वेळ वियोग झाला ही अद्भुत गोष्ट आहे, पण त्यातून जगाचे हितच होणार होते म्हणूनच तसे घडले. त्या दिवशी मी देवांच्या कार्यसिद्धीसाठीच तुझ्यातील व्यंग दाखवले. त्यावेळी मी तुझी थट्टा करत आहे हे तुला माहीत होते, पण तरीही तू माझ्यावर रागवलीस. तुझे ते रागावणे त्रैलोक्याच्या रक्षणासाठीच होते हे मी जाणतो, कारण ज्या योगे जीवांचे अकल्याण होईल अशी कोणतीही गोष्ट तुझ्यात नाही. तूही माझ्यासारखीच लोकांच्या कल्याणासाठी कार्य करत असतेस. भगवान शंकर जे काही बोलले ते अगदी खरे आहे हे जाणून पार्वती लज्जित झाली. तिने काही उत्तरच दिले नाही. त्यांना भेटून आणि त्यांचे प्रिय बोलणे ऐकून तिचे हृदय आनंदाने भरून गेले होते. मग तिने थोडक्यात कौशिकीची हकीकत सांगितली. ती म्हणाली, भगवन, मी ज्या कौशिकीला उत्पन्न केले तिला तुम्ही पाहिले नाही का? अशी कन्या या जगात कधी झाली नाही आणि यापुढेही होणार नाही. ती विंध्य पर्वतावर निवास करते. ती महाबलवान आणि असीम पराक्रमी आहे. तिने युद्धभूमीवर शुंभ निशुंभाशी प्रखर झुंज देऊन त्यांना ठार केले. ती उपासना करणाऱ्या भक्तांना प्रत्यक्ष फल देते आणि त्यांचे निरंतर रक्षण करते. ब्रह्माजी तुम्हाला तिच्याविषयीच्या सर्व गोष्टी सांगतील. मग गौरीने आपल्या सखीला त्या वाघाला आणण्यास सांगितले. ती त्याला घेऊन आली तेव्हा देवी म्हणाली, नाथ, हा वाघ मी तुमच्यासाठी भेट म्हणून दिला आहे. हा माझा परमभक्त आणि सेवक आहे. यानेच माझ्या तपोवनाचे दुष्ट प्राण्यांपासून रक्षण केले. याने माझा विश्वास संपादन केला आहे आणि माझेही त्याच्यावर प्रेम आहे. मला आनंद वाटावा म्हणून हा स्वतःचा प्रांत सोडून माझ्या समवेत येथे आला आहे. माझ्या येण्याने तुम्हाला प्रसन्न वाटत असेल आणि तुमचे माझ्यावर प्रेम असेल तर याच्यावर कृपा करा. नंदीच्या आज्ञेने याने माझ्या अंतःपुराच्या द्वारावर रक्षक म्हणून राहावे आणि तेथील रक्षकांसारखीच चिन्हे धारण करावीत असे मला वाटते. देवीचे मधुर आणि नम्र बोलणे ऐकून शिवप्रभू अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्या वाघाकडे पाहिले, त्याबरोबर त्याचे रूप पालटले. तो रक्षकाला उचित असा वेश धारण करून गणाध्यक्ष पदावर प्रतिष्ठित दिसून आला. त्याच्या हातात वेताचा सुवर्णजडित दंड होता. अंगावर रत्नजडित विचित्र कवच होते. त्याने सर्पाकृती खंजीर धारण केला होता. त्याने गिरिजेसह शिवजींना आणि नंदीला संतुष्ट केले. त्यांनी त्याचे सोमनंदी हे नाव ठेवले. अशा प्रकारे देवीला प्रिय असलेले कार्य करून शिवमहाप्रभूंनी पलंगावर बसलेल्या गौरीला सुंदर अलंकार घातले. तिचा स्वतः शृंगार केला. त्यानंतर भगवान चंद्रमौळीही गौरीसह आनंदाने राहू लागले. अध्याय सत्ताविसावा समाप्त.